पोलीस असल्याचे भासवून लोकांना लुटणाऱ्या इराणी गँगचा पर्दाफाश. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आवळल्या दोघांच्या मुसक्या. पुढे पोलीस चेकिंग आहे असं म्हणत स्वतः पोलीस असल्याचे भासवून रस्त्याने जाणाऱ्या लोकांना लुटणाऱ्या इराणी गँगच्या स्थानिक गुन्हे शाखेने बुलडाणा जिल्ह्यातील नांदुरा येथून मुसक्या आवळत त्यांच्याकडून सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या आरोपितांकडून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी व्यक्त केली आहे. जालना शहरातील भोकरदन नाका ते नवीन मोंढा दरम्यान रस्त्याने पायी जाणाऱ्या कडवंची येथील दिलीप दत्तू क्षीरसागर या वृद्धास पोलीस असल्याची बतावणी करून पुढे पोलीस चेकिंग सुरू आहे, तुमच्या दागिने काढून ठेवा म्हणत हात चलाकीने गळ्यातील बहात्तर हजार रुपये किमतीची सोळा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, नव्वद हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दोन अंगठ्या असा एकूण एक लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपितांनी चोरून नेला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मूळ कर्नाटक राज्यातील बिदर येथील व सध्या परळी शहरातील शिवाजीनगर इथे वास्तव्यास असणाऱ्या तन्वीर उर्फ छोटू अजीज अली आणि परळी शहरातीलच जाफर हबीब बेग या इराणी गँगचा या दोघांच्या गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग करून बुलडाणा जिल्ह्यातील नांदुरा इथे दोघांना बेड्या ठोकल्या. सदर आरोपिताकडून एक चोरीची मोटरसायकल मिळाली असून इतर ठिकाणी बरेच गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे. सदरील कारवाई गुन्हे शाखेचे Rameshwar Khanal, P S I Rajendra Wagh, Sachin Chaudhari, Krishna Tange, Ramprasad Pahure, Ramesh Rathod आदींनी केली आहे.
दिनांक सहा सहा चोवीस रोजी वरखड हॉस्पिटल ते नवीन मोंढा जाणाऱ्या रस्त्यावर एक इसम नामे दिलीप दत्तू क्षीरसागर, वय त्रेसष्ट वर्षे त्यांचं, राहणार कडवंचीचे, हे रस्त्याने जात असताना मोटरसायकलवर दोन इसम आले. त्यांना थांबवले आणि पोलीस चेकिंग चालू आहे, तुमची झडती घ्यायची आहे असे म्हणून त्यांना थांबवून त्यांची झडती घेऊन त्यांच्या हातात एक एक तोळ्याच्या दोन अंगठ्या होत्या आणि गळ्यात एक दीड तोळ्याचं लॉकेट सोन्याचं, असं एकंदरीत साडेचार लाख रुपयाचा जे सोनं होतं ते तुम्ही काढून ठेवा, खिशात ठेवा, पुढं धोकेदायक आहे असं म्हणून ते लॉकेट आणि अंगठ्या एक रुमालात गुंडाळून तुम्ही खिशात ठेवा असं करून हातचालाकीने ते काढून घेतलं होतं आणि मोकळाच खाली रुमाल त्यांच्या खिशात ठेवला अशी बतावणी करून, त्याला पोलीस बतावणी म्हणतात, असं करून ते दोन्ही सम मोटरसायकलवर निघून गेले. थोड्या वेळात फिर्यादी पुढं आल्याच्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपल्या वस्तू आहेत का नाही. तो पाहत असताना त्यात काहीच नव्हतं. त्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी सदर बाजार या ठिकाणी फिर्याद दिली. त्यावरून पोलीस स्टेशन सदर बाजार येथे अपराध नंबर सहाशे सोळा ऑब्लिक चोवीस कलम चारशे वीस एकशे एकाहत्तर सत्तरप्रमाणे गुन्हा नोंद होऊन त्याचा आम्ही आम्हाला स्थानिक गुन्हे शाखे येथे माहिती दिली, अशी अशी घटना झालेली आहे. अशा घटना पोलीस स्टेशन सदर बाजार, कदीम जालना आणि चंदनझिरा या ठिकाणी वारंवार होत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हाला सदर या घटनेमध्ये तात्काळ शोध घेण्याचे आदेश दिल्याने आमची पूर्ण टीम सदर स्पॉटवर पाहणी करून फुटेजच्या आधारे व तांत्रिक विश्लेषण करून त्या ठिकाणी तात्काळ सदर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेज जमा केले. त्यात काही आम्हाला उपयुक्त माहितीच्या आधारे आम्ही एकंदरीत शोध घेत असताना सदर गुन्ह्यातील जे दोन आरोपी होते हे बुलढाण्याच्या दिशेने गेल्याचे दिसून येत असल्यामुळं आम्ही त्यांचा पाठलाग करून या गुन्हा करणारे दोन आरोपी नांदुरा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी रनिंगमध्येच आम्ही पकडलेले आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले जे दोन अंगठ्या आणि एक लॉकेट असा एकंदरीत साडेचार तोळ्याचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदर आरोपी हे परळी तालुका जिल्हा तालुका जिल्हा बीड येथील तन्वीर उर्फ छोटू आजीज अली आणि जाफर हबीब बेग अशा नावाचे असून सदर ही इराणी गँग या नावाने प्रसिद्ध आहे.